श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला एकशे पाचावा सर्ग वाचूया. भरताची श्रीरामांना अयोध्येस येऊन राज्य करण्याची विनंती. श्रीरामांचा भरतास जीवनाची अनित्यता पटवून शोक न करण्याचा उपदेश. पित्याची आज्ञा पाळण्यासाठी वनवास पत्करून राज्य न स्वीकारण्याचा निश्चय श्रीरामांनी भरतास सांगणे. आपल्या सुहृदांनी घेरलेल्या पुरुषसिंह श्रीरामादी बंधूंची ती रात्र पित्याच्या मृत्यूच्या शोकातच व्यतीत झाली. सकाळ होताच भरतादी तीन बंधूंच्या सुहृदांसह मंदाकिनीच्या तटावर गेला व स्नान, होम, जप इत्यादी करून पुन्हा श्रीरामांपाशी परत आला. तेथे आल्यावर सर्व गप्प बसले, कोणीच काही बोलत नव्हते. तेव्हा सुहृदात बसलेल्या भरताने श्रीरामांना म्हटले, बंधो, पिताजींनी वरदान देऊन माझ्या मातेस संतुष्ट केलं आणि मातेनं हे राज्य मला दिलं. आता मी माझ्याकडून हे अकंटक राज्य आपल्या सेवेत समर्पित करीत आहे. आपण त्याचं पालन करावं, याचा उपयोग उपभोग घ्यावा. वर्षाकाली पाण्याच्या मोठ्या वेगानं तुटलेल्या सेतूप्रमाणे या विशाल राज्यखंडास सांभाळणं आपणाशिवाय इतरांना अत्यंत कठीण आहे. पृथ्वीनाथ, ज्याप्रमाणे गाढव घोड्याची आणि अन्य साधारण पक्षी गरुडाची चाल चालू शकत नाही, त्याचप्रमाणे माझ्यात आपली गती, आपली पालन पद्धती यांचं अनुसरण करण्याची शक्ती नाही. श्रीराम, ज्याच्यापाशी येऊन दुसरे लोक जीवन निर्वाह करतात त्यांचं जीवन उत्तम आहे आणि जो दुसऱ्यांचा आश्रय घेऊन जीवन निर्वाह करतो त्यांचं जीवन दुःखमय आहे. फळाच्या इच्छेनं एखाद्यानं एखादा वृक्ष लावावा, त्याला पाळून पोसून मोठं करावं, त्यानंतर त्याची मुळं मोठी होतात आणि तो वृक्ष असा मोठा होतो की ठेंगण्या बांध्याच्या पुरुषाला त्यावर चढणं अत्यंत कठीण होतं. त्या वृक्षाला जेव्हा फुलं येत फूल येतं तेव्हा तो त्यापासून निर्माण होणारं फलही पाहू शकत नाही. तेव्हा त्यानं ज्यासाठी वृक्ष लावला होता तो उद्देश सफल होत नाही. अशा स्थितीत तो वृक्ष लावणारा मनुष्य फल प्राप्त झालेल्या माणसाप्रमाणे प्रसन्नतेचा अनुभव घेत नाही. महाबाहो, ही एक उपमा आहे. आपण हिचा अर्थ स्वतः समजून घ्यावा. या राज्यपालनाच्या प्रसंगी आपण श्रेष्ठ व भरणपोषण करण्यात समर्थ असूनही जर आम्हा मृत्युलोकावर राज्य करणार नाही तर पूर्वोक्त उपमा आपणास लागू होईल. महाराज, विभिन्न जातींचे संघ आणि प्रधान पुरुष आपणास शत्रुदमन नरेशास सर्व बाजूंनी तळपणाऱ्या सूर्याप्रमाणे राज्यसिंहासनावर विराजमान झालेले पाहतील. ककुत्स्थ कुलभूषण, अशा प्रकारे आपण अयोध्येस परत याल तेव्हा मत्त हत्ती गर्जना करतील आणि अंतःपुरातील स्त्रिया एकाग्रचित्त होऊन प्रसन्नतापूर्वक आपलं अभिनंदन करतील. अशा प्रकारे श्रीरामांना राज्यग्रहणासंबंधी प्रार्थना करणाऱ्या भरताचे बोलणे ऐकून नगरातील भिन्न भिन्न मनुष्यांनी नीट रीतीने त्या बोलण्यास अनुमोदन दिले. तेव्हा शिक्षित बुद्धीच्या अत्यंत धीर अशा भगवान श्रीरामांनी यशस्वी भरतास त्याचे विलापजनित दुःख दूर करीत त्याचे सांत्वन करीत म्हटले, बंधो, हा जीव ईश्वराप्रमाणे स्वतंत्र नाही, म्हणून इथं कुणीच स्वतःच्या इच्छेने काही करू शकत नाही. काल या पुरुषास इकडे तिकडे नाचवितो. सर्व संग्रहांचा अंत विनाश आहे. लौकिक उन्नतीचा अंत पतन आहे. संयोगाचा अंत वियोग आहे आणि जीवनाचा अंत मरण आहे. याप्रमाणे पक्व झालेल्या फळास पतनाशिवाय दुसरं कसलंच भय नसतं. त्याचप्रमाणे जन्मास आलेल्या मनुष्यास मृत्यूशिवाय कसलंच भय नसतं. ज्याप्रमाणे सुदृढ खांब असलेलं घरही जुनं झाल्यावर पडून जातं, त्याचप्रमाणे मनुष्य जरा व मृत्यू यांच्या ताब्यात जाऊन नष्ट होतो. जी रात्र निघून जाते ती फिरून परत नाही येत. यमुना जलानं भरून समुद्राकडं जात जाते, तिथून ती परत येत नाही. दिन व रात्र एकसारखे संपत आहेत. या जगतात सर्व प्राण्यांच्या आयुष्याचा तीव्र गतीनं नाश होत आहे. अशा प्रकारे जणू काही सूर्याची किरणं ग्रीष्म ऋतूत जलास शीघ्रतेने सुकवून टाकतात. तू स्वतःची चिंता कर, दुसऱ्यासाठी पुन्हा पुन्हा शोक का करतोस? कोणी या लोकी स्थित असेल तर अन्यत्र त्याचं आयुष्य निरंतर क्षीणच होत आहे. मृत्यू आपल्याबरोबरच चालत असतो, बरोबर बसतो. मोठ्या मार्गाच्या प्रवासातही तो बरोबर असतो आणि तो मनुष्याच्या बरोबरच परत येतो. शरीरावर सुरकुत्या पडल्या आहेत, डोक्याचे केस पांढरे झाले आहेत. मग जरावस्थेनं जीर्ण झालेला मनुष्य कोणता उपाय करून मृत्यूपासून वाचण्यासाठी आपला प्रभाव प्रकट करू शकणार आहे? सूर्य लोक सूर्योदय झाल्यावर प्रसन्न होतात, सूर्यास्त झाल्यावरही खूप असतात, खुश असतात. पण प्रतिदिन आपल्या जीवनाचा नाश होत आहे हे मात्र जाणीत नाहीत. कोणत्याही ऋतूचा प्रारंभ पाहून तो जणू नवाच आला आहे असे समजून लोक हर्षाने फुलून जातात. पण ते हे जाणीत नाहीत की या ऋतूंच्या परिवर्तनानं प्राण्यांच्या प्राणांचा क्रमशः क्षय होत आहे. ज्याप्रमाणे महासागरात वाहणारी दोन काष्ठ कधी एकमेकास जुळून असतात, काही कालानंतर वेगवेगळी होतात, त्याप्रमाणे स्त्री, पुरुष, कुटुंब आणि धन मिळूनही विखुरले जातात, कारण त्यांचा वियोग अयश अवश्यभावी असतो. या जगात कोणताही प्राणी यथासमय प्राज्ञ होणाऱ्या जन्ममरणाचं उल्लंघन करू शकत नाही. यासाठी जो मरण पावलेल्या व्यक्तींसाठी वारंवार शोक करतो त्याच्यात स्वतःचा मृत्यू टाळण्याचं सामर्थ्य नसतं. पुढं जाणाऱ्या यात्रिकांना अथवा व्यापाऱ्यांना रस्त्यात उभा करणारा पथिक म्हणतो की आपल्या मागून मी येईन, तो त्यांच्या मागे जातोही. त्याचप्रकारे आपले पूर्वज, पिता, पितामह आदी ज्या मार्गानं गेले आहेत, ज्यावर जाणं अनिवार्य आहे, ज्यापासून वाचण्याचा एखादा उपाय नाही, त्या मार्गावरील मनुष्य आणखी कुणासाठी शोक करणार? ज्याप्रमाणे नद्यांचा प्रवाह परत मागं फिरत नाही, त्याचप्रमाणे दिवसादिवसानं वाढणारं वय पुन्हा परत प्राप्त होत नाही. त्याचा क्रमशः नाश होत असतो. याचा विचार करून आत्म्यास कल्याणाच्या साधनभूत धर्मात स्थिर करावं, कारण सर्व लोकांना कल्याण हवं असतं. बंधो, आपले पिताजी धर्मात्मा होते. त्यांनी भरपूर दक्षिणा देऊन प्रायः सर्व परम शुभकारक यज्ञांचं अनुष्ठान केलं होतं. त्यांची सर्व पापं धुवून गेली आहेत, म्हणून ते महाराज स्वर्गलोकी गेले आहेत. ते भरणपोषण करण्यास योग्य अशा परिजनांचं भरण करीत असत. प्रजाजनांचं नीट नीट पालन करीत असत. प्रजाजनांना ते धर्मानुकूल करून कर आदींच्या रूपानं ते धन घेत असत. या सर्व कारणामुळे आपले पिताजी स्वर्गलोकात गेले आहेत. सर्व सर्वप्रिय शुभकर्म आणि प्रचुर दक्षिणांचे यज्ञ यांच्या अनुष्ठानानं आपले पिताजी पृथ्वीपती महाराज दशरथ स्वर्गलोकात गेले आहेत. त्यांनी नाना प्रकारच्या यज्ञांच्याद्वारे यज्ञपुरुषाची आराधना केली, प्रचुर भोग प्राप्त केले, उत्तम आयुष्य मिळविलं. यानंतर ते महाराज इथून स्वर्गलोकास गेले. बंधो, अन्य राजांच्या तुलनेनं उत्तम आयुष्य आणि श्रेष्ठ भोग प्राप्त करून आपले पिताजी सदा सत्पुरुषांच्याद्वारे सन्मानित झाले आहेत. म्हणून ते जरी स्वर्गवासी झाले असले तरी शोक करण्यास योग्य नाहीत. आपल्या पिताजींनी जराजीर्ण मानव शरीराचा परित्याग करून दैवी संपत्ती प्राप्त केली आहे. ती ब्रह्मलोकात विहार करणारी आहे. कोणताही विद्वान जो तुझ्या आणि माझ्या समान शास्त्रज्ञ संपन्न आहे, परमबुद्धिमान आहे, तो पिताजींसाठी शोक करणार नाही. धीर व प्रज्ञावान पुरुषानं सर्व अवस्थात असे नाना प्रकारचे शोक, विलाप आणि रोदन यांचा त्याग केला पाहिजे. म्हणून तू आता स्वस्थ हो. तुझ्या मनास शोक होता कामा नये. वक्त्यात श्रेष्ठ भरता, तू इथून जाऊन अयोध्यापुरीत निवास कर. कारण की मनास वश करणाऱ्या पूज्य पिताजींनी तुझ्यासाठी हाच आदेश दिला आहे. त्या पुण्यकर्म महाराजांनी मला इथं राहण्याची आज्ञा दिली आहे. इथंच राहून मी त्या पूज्य पिताजींच्या आज्ञेचं पालन करीन. शत्रुदमन भरत, पिताजींच्या आज्ञेची अवहेलना करणं माझ्यासाठी कदापि उचित नाही. ते तुझ्यासाठीही सर्वदा सन्मानास योग्य आहेत, कारण तेच आपणासाठी हितैषी बंधू आणि जन्मदाते होते. रघुनंदना, मी या वनवासरूपी कर्माच्या द्वारे पिताजींच्या वचनाचं जे धर्मा धर्मात्म्यांनाही मान्य आहे त्याचं पालन करीन. नरश्रेष्ठा, परलोकावर विजय प्राप्त करण्याची इच्छा करणाऱ्या मनुष्यानं धार्मिक, क्रूरताहीन आणि गुरुजनांची आज्ञा पाळणारं व्हावं. मनुष्यात श्रेष्ठ भरता, आपले पूज्य पिताजी दशरथ यांच्या शुभ आचरणावर उद्दी दृष्टिपात करून तू आपल्या धार्मिक स्वभावाच्या द्वारे आत्म्याच्या उन्नतीचा प्रयत्न करावास. सर्व शक्तिमान महात्मा श्रीराम क्षणभर आपल्या कनिष्ठ भावास भरतास पित्याच्या आज्ञेचे पालन करण्याच्या उद्देशाने अशा अर्थयुक्त वचन बोलले आणि गप्प झाले. इथे एकशे पाचावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे सहावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.